नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनासुद्धा नॉलेज व्हावं यासाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तुमच्या शेतीसंबंधी हे मालकी हक्काचे दस्तावेज तुमच्याकडे आहेत का, याबाबतचा आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि जे विद्यार्थी बांधव हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे की आपल्या शेतीसंबंधी कोणकोणते डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत. भविष्यात कोणी राज्यसेवेच्या मुलाखतीला जात असेल, कोणी पी एस I S T आयच्या मुलाखतीला जात असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा शेतीसंबंधी कोणते मालकी हक्काचे दस्तावेज महत्त्वाचे असतात हा प्रश्न जर विचारला तर त्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यामुळे नक्की बघा आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आता मित्र हो, आपली शेती वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आपल्या गावामध्ये असते. आपण शेतामध्ये जात असतो, शेतामध्ये पीक घेत असतात, त्यानंतर बाजारभाव त्या ठिकाणी मिळत असतो. अशा पद्धतीने जे चक्र आहे ते वर्षानुवर्ष सुरूच आहे. मग पूर्वी आपले आजोबा शेती करत असतील, मग आजोबानंतर आपले वडील, वडिलानंतर मग आपले भाऊ वगैरे, या पद्धतीने शेतीचं जे कसण्याचं चक्र आहे तर ते वर्षानुवर्ष सुरूच आहे. परंतु मित्रांनो, शेतीसोबतच आपल्याला शेती असल्याचे जे दस्तावेज आहेत ते फार महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहिती करून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा दस्तावेज मालकी हक्काचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सात बारा. मित्रांनो, हा सात बारा जो आहे तर तो आपल्या शेतीचा लेखाजोखा असतो किंवा शेतीची आपली कुंडली असते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण या सात बाऱ्यावर तुम्ही बघितलं असेल मित्र हो की ज्या विद्यार्थी मित्रांना बारावी नंतर ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घ्यायचं असतं तर त्यांच्यासाठी सात बारासुद्धा महत्त्वाचा असतो. त्यांना मिळालेल्या मार्कांना प्लस ट्वेल्व असे सात बाराचे मार्क वाढत असतात आणि त्यालासुद्धा ते महत्त्व सात बाऱ्याला आहे. म्हणजे शेती असणं तुम्हाला गरजेचं आहे. तुम्ही M S C agriculture agriculture करत असाल त्याच्यासाठी सुद्धा सात बारा त्या ठिकाणी ॲज ॲन ॲग्रिकल्चरिस्ट म्हणून त्या ठिकाणी मार्क्स असतात किंवा कोटा असतो, तर त्या कोट्यामध्ये सुद्धा तुम्हाला ॲडमिशन मिळत असतं. सात बारा जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला बँकांमध्ये कर्ज काढायचं असेल, त्या ठिकाणी दुष्काळी अनुदान आलेलं असेल, त्या ठिकाणी अतिवृष्टी अनुदान आलेलं असेल, त्या ठिकाणी कर्जाचा बोजा तुमच्या सातबाऱ्यावरचा कमी करायचा असेल, शेती विकायची असेल, अशा विविध कामांना हा सातबारा फार फार महत्त्वाचा असतो. या सात आणि बारामध्ये काय असतं मित्रांनो, तर गाव नमुना सात जो असतो तर तो मालकी हक्काचा दस्तावेज असतो.
वरचा जो कॉलम असतो त्याच्यामध्ये मालकाचं कब्जेदार सदरी नाव असतं, खातेदारसुद्धा त्याला म्हटलं जातं. त्यानंतर डावीकडचा जर कॉलम तुम्ही बघितला तर त्या ठिकाणी गट नंबर असतात. त्यानंतर वर्ग एक आणि वर्ग दोन हा प्रकार असतो. वर्ग एक म्हणजे स्वमालकीची, वर्ग दोन म्हणजे सरकारच्या मालकीची जमीन. त्यानंतर एकूण किती क्षेत्र आहे तुमच्या जमिनीचं ते क्षेत्र नमूद असतं. त्यानंतर पोट खराब वगैरे या पद्धतीने सात हा कॉलम भरलेला असतो. इकडं इतर अधिकारामध्ये त्या ठिकाणी फेरफार क्रमांक टाकलेले असतात, फेरफार प्रलंबित नाही असा सुद्धा बऱ्याच ठिकाणी शेरा असतो. इतर अधिकारामध्ये त्या ठिकाणी एखाद्या वेळेस कुळाचं नाव असतं, एखाद्या वेळेस बोजा असतो बँकेचा, तुम्ही काही कर्ज काढलेलं असेल, पीक कर्ज असेल, अशा विविध प्रकारच्या नोंदी त्या ठिकाणी सात बाऱ्यावर असतात. सात कॉलम बघितला. आता बारा नंबरचा जो कॉलम आहे त्या बारा नंबरच्या कॉलममध्ये मित्रांनो आता जी ई पी पीक पाहणी तुम्ही भरतात तर त्या ठिकाणी पिकाची नोंद वही याला म्हटलं जातं गाव नमुना बारा. अशा पद्धतीने हा सात आणि बारा त्या ठिकाणी असतात. तुमची विहीर असेल, बोर बोरवेल असेल किंवा इतर बाबी ज्या इरिगेशनचे सोर्सेस असतील, शेततळं असेल तर त्याच्या नोंदी ह्या बारा नंबरमध्ये केलेल्या असतात. त्यामुळे सात बारा अतिशय महत्त्वाचा आहे. तुमचा सात बारा अपडेट आहे का नाही हे जर तुम्हाला बघायचं असेल तर त्या ठिकाणी डिजिटल सात बारा dot Mahabhumi dot G O V dot in he website आहे. या वेबसाईटमध्ये केवळ व्ह्यू ओनली या पद्धतीचा सातबारा तुम्ही बघू शकतात किंवा तुम्हाला जर तो प्रिंटआउट काढून घ्यायचा असेल तर डाउनलोडसाठी त्या ठिकाणी पंधरा रुपये कपात होत असते आणि तो प्रिंटसुद्धा सातबारा मिळत असतो. डिजिटल साईन केलेली असते, त्यामुळे हा सातबारा डिजिटल सातबारा प्रत्येक ठिकाणी चालू शकतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही सातबारा बघू शकतात. हा पहिला दस्त झाला. दुसरा महत्त्वाचा दस्त म्हणजे मित्रांनो गाव नमुना आठ, ज्याला खाते उतारा असं सुद्धा म्हटलं जातं. मित्रांनो एखाद्या गावामध्ये त्या ठिकाणी तुमच्या नावाच्या किती जमिनी आहे आणि कोणकोणत्या गटामध्ये त्या जमिनी आहेत याचा लेखाजोखा हा गाव नमुना आठमध्ये किंवा खाते उतार्यामध्ये असतो. एखाद्या गावामध्ये समजा किनगाव म्हणून तुमचं गाव आहे, या गावामध्ये खातेदार म्हणून तुमच्या एकाचंच नाव असेल आणि वेगवेगळ्या गटातील जमिनी आणि त्यांची टोटल त्या ठिकाणी असते. अशा पद्धतीने खाते उतारा असतो. हा खाते उतारासुद्धा तुम्ही बघू शकतात ऑनलाईन. तर आपले अभिलेख dot Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटवर जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी लॉग इन करावं लागतं आणि त्या ठिकाणी तुम्ही जुन्या फेरफार नोंदी, त्यानंतर ड पत्रक, खासरा पत्रक, त्यानंतर इतर जे काही तुमच्या सातबाराशी खाते उताराशी संबंधित बाबी आहेत तर ते सर्व या आपले अभिलेख वेबसाईटवर तुम्ही बघू शकतात. त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही माहिती घेणं गरजेचं आहे की आपला सातबारा बरोबर आहे का, आपला गाव नमुना आठ बरोबर आहे का.
तिसरा महत्त्वाचा दस्त आहे तो म्हणजे खरेदी खत. मित्र हो, आपली शेती जर आपल्या वडिलांनी खरेदी केलेली असेल किंवा आपल्या भावाने किंवा कधीकधी एखाद्या मुलाच्या नावेसुद्धा खरेदी झालेली असते, तर अशा जमिनीचं खरेदी खत हे आपल्याला जपून ठेवणं फार गरजेचं आहे. कारण खरेदी खत हा त्या ठिकाणी बेस असतो. म्हणजे एखादी जमीन तुम्ही कोणाकडून विकत घेतलेली आहे, कोणत्या वर्षी विकत घेतलेली आहे, भविष्यामध्ये जर काही वादविवाद निर्माण झाला आपल्या जमिनीसंबंधी, मालकी हक्कासंबंधी किंवा पीक पेऱ्यासंबंधी किंवा मालकाव्यतिरिक्त जर कोणी वैतीदार असेल तर असा वादविवाद जर निर्माण झाला तर त्यावेळेस खरेदी खत अतिशय महत्त्वाचं दस्त आहे. रजिस्टर डॉक्युमेंट असतं, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही आपलं रजि रजिस्टर खरेदी खत देखील सांभाळून ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्याकडे जर तुमचं जुनं र खरेदी खत नसेल तर आपले अभिलेख जे काही वेबसाईट सांगितलं तर त्या ठिकाणी तुमचा फेरफार क्रमांक टाकायचा आहे. फेरफार क्रमांकामध्ये त्या ठिकाणी जुनी खरेदी नोंद आणि दिनांक त्या ठिकाणी टाकलेला असतो. ते काढून तुम्ही दुय्यम निबंधक कार्यालयामधून जुनी खरेदीसुद्धा त्याची दुय्यम प्रत काढू शकतात. अशा पद्धतीने खरेदी खतसुद्धा तुम्ही जवळ बाळगू शकतात आणि जवळ ठेवणं गरजेचं आहे. चौथा महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे मित्रांनो मालमत्ता पत्रक असतं. मालमत्ता पत्रक म्हणजे मित्रांनो बऱ्याच वेळेला काय होतं की जे भूमी अभिलेख विभाग असतो, बऱ्याचशा ठिकाणी आपली मालमत्ता असते, बऱ्याच ठिकाणी जे शहरीकरण झालेलं आहे गावाचं, एखादं गाव जर त्या ठिकाणी शहरीकरणामध्ये गेलेलं असेल तर त्याचं मालमत्ता पत्रक तयार केलं जातं. हे मालमत्ता पत्रक त्या ठिकाणी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाकडे उपलब्ध होऊ शकतं. बऱ्याच वेळेला आपलं शेती जी असते ती प्लॉटमध्ये कन्वर्ट केलेली असते, अकृषक करून, नॉन ॲग्रिकल्चर करून, तर त्या ठिकाणी अशा पद्धतीने हे मालमत्ता मालमत्ता पत्रक सांभाळून ठेवणं गरजेचं आहे. पाचवा महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे तो म्हणजे आपल्या शेतीचा नकाशा. मित्रांनो, आपली शेती आणि त्याचा गट नंबर काय आहे, पूर्वीचा जर सर्वे नंबर असेल तर एकत्रीकरणानंतर त्याचे गट नंबर तयार होतात आणि आपल्या शेतीचा गट नंबर काय आहे, तो त्या ठिकाणी कोणत्या नकाशामध्ये त्या ठिकाणी आहे याची माहिती तुम्ही तलाठ्याकडे जाऊन काढू शकतात. तलाठी यांच्याकडे, त्याचबरोबर उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे सुद्धा जंगल नकाशा म्हटलं जातं किंवा गाव नकाशा म्हटलं जातं. या गाव नकाशाची एक प्रत त्या ठिकाणी काढून त्या ठिकाणी सर्व गट नंबर दिलेले असतात आणि आपला जर गट नंबर छत्तीस असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हायलायटरने, ग्रीन हायलायटर असेल किंवा इतर कलरचं असेल तर त्याच्याने तो गट नंबर आपण मार्क करून ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे हा नकाशा जर आपल्याकडे असला तर भविष्यामध्ये काही डॉक्युमेंटेशनची अडचण आली, भविष्यामध्ये समजा रस्त्याची अडचण आपल्या शेताला आली, एखाद्या व्यक्तीने आपल्या चाळीस पन्नास वर्षाचा रस्ता जर अडवलेला असेल तर अशा वेळी हा नकाशा कामात येत असतो. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही पाच सहा डॉक्युमेंट मी आता तुम्हाला सांगितलेले आहेत हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही आत्ताच्या आत्ता व्हेरीफाय करा.
नसतील तर ज्या वेबसाईट तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर वे त्या वेबसाईटवरून तुम्ही माहिती काढून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून या सर्व डॉक्युमेंटचं एक फाईल त्या ठिकाणी तुम्ही करून ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये कोणतीही अडचण येऊ नये. समजा जर तुमच्या शेतीसंबंधी काही कोर्ट मॅटर झालेले असतील, मग ते दिवाणी न्यायालय असेल, महसुली कोर्टामध्ये प्रांतांकडे असेल, तहसीलदाराकडे त्या ठिकाणी काही आदेश झालेले असतील, इतर काही व्यवहार असतील, काही डॉक्युमेंट असेल, तर हे डॉक्युमेंटसुद्धा तुम्ही जवळ बाळगणं गरजेचं आहे. म्हणजे मित्रांनो, हे जे आहे ते मालकी हक्काचे डॉक्युमेंट आहेत, ते आपल्याला कधीही लागू शकतात. जे विद्यार्थी मित्र आपला हा व्हिडिओ बघत आहेत तर त्यांनासुद्धा या मालमत्ता पत्रकाद्वारे किंवा ज्या काही मालकी हक्काचे डॉक्युमेंट आहेत त्याद्वारे तुम्हाला माहिती होईल की भविष्यामध्ये जर आपण इंटरव्ह्यूला गेलो, मुलाखतीला गेलो तर शेतीसंबंधी शेतकऱ्याचा पुत्र म्हणून आपल्याला या शेतीसंबंधी गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, आपल्या शेतीसंबंधीसुद्धा दस्तावेज ओके आहेत किंवा नाही हे तपासून घ्या आणि काही प्रश्न असतील तर निश्चितपणे कमेंटमध्ये विचारा. आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.